तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा एक हजार मध्ये दहा हजारांचे दागिने. अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने चांदी हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, चारशे सोळा तीनशे दहा. राहुल मोरे, चौऱ्याऐंशी एकवीस छप्पन्न बारा शून्य सात.
गौराई झाली फोटोग्राफर, गौराईच्या फोटो स्टुडिओला सुहासिनींची हेलपाटे. गणेश उत्सवात श्री गणेशाबरोबर येणाऱ्या गौराई या घराघरातील स्त्रियांच्या कल्पकतेला संधी देण्याचे काम करत असतात. अलीकडच्या काळात मुख्य गौरीबरोबरच विविध रूपातील गौराई उभारण्याची नवी परंपरा रूढ होताना दिसत आहे. यामध्ये ऐतिहासिक, पौराणिक, ग्रामजीवन, धार्मिक, पारंपरिक सणसंस्कार यांचे प्रतिबिंब तर पाहायला मिळतेच, त्याचबरोबर सामाजिक संदेशही देण्याचा प्रयत्न ठळकपणे होताना दिसतो. यावेळी पलूस शहरात खूप वैविध्यपूर्ण गौराई पाहायला मिळत आहे. या सर्वात हटके हुतात्मा बँक शेजारी मनीषा निकम यांच्या गौराईने तर धमाल उडवून दिली आहे. एक गौराई चक्क कॅमेरा घेऊन फोटोग्राफी करतीये, तर दुसरी लॅपटॉपवर एडिटिंग, बाप्पाची प्रतिमा प्रिंट करताना दिसत आहे. महिलांनी चूलमूल घरकामातच न अडकता आता उद्योजिका व्हायला हरकत नाही, हा संदेश अत्यंत प्रभावीपणे मांडण्याचा प्रयत्न देखाव्यातून केला आहे. संपूर्ण स्टुडिओ लुक दिल्यामुळे हा देखावा अत्यंत प्रभावी ठरला असून स्टुडिओ पाहण्यासाठी महिलांची दिवसभर अक्षरशः रीघ लागली होती.
मी मनीषा दत्तात्रय निकम. दरवर्षी आम्ही नवीन नवीन देखावे करतो. यावेळी आम्ही फोटो स्टुडिओचा लुक दिलेला आहे. या देखावातून मला एकच सुचवायचं आहे की आजपर्यंत महिलांच्या हाती पाळण्याची दोरी होती, आता व्यवसायाची दोरी हातात घ्यावी.